तुम्ही घेतलेला आहे. निर्णायक भूमिका विधानसभेसाठी आज घेण्यात आली का? कशा पद्धतीचा निर्णय कार्यकर्त्यांसोबत झाले?
नाही, कार्यकर्त्याचे मनोगत जाणून घेणं, त्यांच्याशी संवाद साधणं हे प्रयोजन होतं आजच्या या कार्यकर्त्याच्या मेळाव्याचं. मोठ्या प्रमाणावर नुसतं मतदारसंघातूनच नव्हे तर जिल्ह्यातले सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते ज्यांनी मला अनेक वर्षापासून साथ दिली, ते नवीन जोमानाने उत्साहानं यावेळेस आले जे मला दिसली, त्यांचे मनोगत त्यांनी व्यक्त केले, त्याच्याशी मी संवाद साधला आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या टप्पे आहेत महत्त्वाचे, जे लोकांशी निगडीत आहेत, लोकांच्या भविष्याशी आणि भवितव्याशी, त्या संस्था त्या ठिकाणी योग्य माणसं जावीत, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असतील, त्यासाठी हा संवाद आणि लोकांना व्यक्त केलेली त्यांची लोकभावना मला निश्चित प्रेरणा देणारी राहील. आणि मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर बरोबर असला तर योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ.
अण्णा, लोकसभेला तुमची भूमिका निर्णायक ठरलेली आहे. जे भाजपाचे उमेदवार आहेत त्यांचा फटका काँग्रेसला तुमच्या भूमिकेमुळे बसल्याचं चर्चा आहे, कसं बघताय?
नाही, निवडणुकीत मी सांगितलं की ही लोकशाहीची लढाई आहे आणि याच्यामध्ये यश अपयश जय पराजय येतच राहतं. त्यामुळं कुणी खचून न जाता आणि कुणी हुरळून न जाता, खचणं आणि हुरळणं हे निकालानंतर असतं थोडंफार, पण मला वाटतं पुनश्च एकदा नव्या ताकदीनं जोमानं सर्वांना एकत्रित येऊन सर्व जाती धर्माच्या लोकांनी बीड जिल्हा हा सहजीवनाकरता प्रसिद्ध आहे, त्या दृष्टीनं प्रवास करावा.
विधानसभा लढण्यावर तुम्ही ठाम आहेत आज?
मी म्हटलं ना, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असं लोकांना बोललोय मी.
तर तुम्ही राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये प्रवेश करताना अशा चर्चा आहे सगळीकडे.
योग्य वेळी मी सांगितलं ना आत्ता, तेच पुन्हा पुन्हा माझ्याकडनं पुनरुक्ती होते.
अण्णा, लोकसभा निवडणूक भूत ना भविष्य अशा पद्धतीने झालेली आहे. मात्र येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत यामध्ये नेमकं कशा पद्धतीचा आपला निर्णय असेल आणि याकडे कसं पाहता?
नाही, लोकसभा निवडणुकीमध्ये यावेळेस एवढ्या सायलेंट निवडणुका म्हणजे कुठेही प्रदर्शित न करता आणि व्यक्त न होता मतपेटीतून व्यक्त होणं, अशा निवडणुका यावेळेस लोकसभेच्या झाल्या. इथंच नव्हे, अन्य ठिकाणी पण आपण पाहतो जे गाजावाजा सभा, प्रचाराच्या बैठका, लाऊडस्पीकर, भोंगे, दाबे या ज्या गोष्टी असायच्या ह्याचा भाग म्हणून, पण ह्यावेळेस अभावानं त्या गोष्टी आढळल्या आणि सर्वांनी आपलं लोकमानस जे असेल ते व्यक्त केलं मतपेटीच्या माध्यमातून.
अण्णा क्षीरसागर.
आता येणारा काळ ठरवेल सगळ्या गोष्टी. Thank you.